बातमी आहे पिंपरी येथून. आज Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या YCM रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार घडला आहे. Pimpri Chinchwad कर्मचारी महासंघाच्या कर्मचारी महासंघ मेडिकल आत्ताच्या बबन झिंजुर्डे अध्यक्ष असलेल्या महासंघाकडे सुपूर्द करण्याचे काम सुरू असताना माजी अध्यक्ष अंबरनाथ चिंचवडे यांचे कार्यकर्ते आणि स्वतः अंबरनाथ चिंचवडे यांचे अभिमान भोसले यांच्याबरोबर तू तू मैं मैं झाली. भोसले यांचा आवाज वाढल्यावर चिंचवडे गटाचे कार्यकर्त्यांनी भोसले यांना धक्का दिला. त्यानंतर एकच गदारोळ उडाला. एकमेकांना धक्काबुक्की केली. ही घटना अतिशय लाजिरवाणी असल्याची चर्चा महानगरपालिका वर्तुळात सुरू आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहुयात.
वर्ष तुम्ही आता बी देऊ शकता, तुम्ही आताही द्या, काय प्रॉब्लेम नाही आमचा. बोला तर, पण त्या व्यक्ती कोण आहे हे त्या दाखवा. कसं काय तुम्ही आलं ते आम्हाला विचारा की या व्यक्तीला नेतो आम्ही, तुम्ही त्यांना नेऊ शकत नाही. हे कसे बोलतोय, काय बोलायचं, हे कसे बोलतो आम्ही, तू कशाला बोलतोय रे मध्ये? मी तुला बोललो का नाही? मी बोलतोय, तू नको ना बोलू मध्ये, आम्हाला समजतं, मी बोलतोय व्यवस्थित त्यांच्याशी. कोण अहो अगोदर कुणाचं करा ना तुम्ही त्या व्यक्तीचं आम्हाला आम्हाला या जबाबदार व्यक्ती हे.
तुम्हाला काय घेणं नाही का?
हो, तू कशाला बोलतोय? तुला बोललो का आता? तुला बोललो नाही भाऊ आम्ही, तुला बोलायचं कारण नाही. चिंचवडे, तू आवाज वाढवू नको. तुम्ही अरे तुरे बोलता आणि
<laughs>